थंडीमध्ये प्रत्येकाला काहीतरी असं मस्त गरम गरम आणि खमंग खावंसं वाटतं. चहाबरोबर किंवा मोकळ्या वेळामध्ये काहीतरी असा मस्त नाश्ता प्रत्येकाला खावासा वाटतो. तर चला आज आपण मस्त असं कमी वेळामध्ये चणा डाळचे वडे बनवत आहोत. तर इथे मी 2 वाट्या चणा डाळ घेतली आहे. चणा डाळ एकदम व्यवस्थित साफ करून घेतली आहे आणि आता आपल्याला ती व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. तर इथे मी 2 पाण्याने एकदम स्वच्छ चणा डाळ धुवून घेतली आणि आता आपल्याला हिला 3 तासासाठी भिजत ठेवायचे. तर 3 तासानंतर चणा डाळ खूप छान भिजली जाते. चणा डाळीला भिजायला बिलकुल वेळ लागत नाही. तर आता आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. तर मिक्सरमध्ये वाटून घेताना आपल्याला याला बिलकुल पाणी घालायचं नाही आहे आणि खूप जास्त बारीकही वाटायची नाही आहे, कारण चणा डाळचे वडे जेव्हा आपण बनवतो तेव्हा चणा डाळ थोडीशी अशी जाडसर वाटून घ्यायची आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला चणा डाळ वाटून घ्यायची. खूप जास्त बारीक करायची नाही आहे आणि त्याच्यामध्ये बिलकुल पाणी घालायचं नाही आहे. पाणी घातलं तर त्याची एकदम पातळ अशी पेस्ट होईल, त्यामुळं बिलकुल पाणी न घालता आपल्याला चणा डाळ वाटून घ्यायची. तर आता चणा डाळ वाटून झाली आहे, एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूया. तर इथे मी अद्रक, लसूण, हिरवी मिरची, तर हे मी मिक्सरला वाटून न घेता मस्त खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं आहे. खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तर त्याची खूप छान टेस्ट लागते. बारीक चिरलेले 2 कांदे कापून घेतले, पाव चमचा हळद घालून घ्यायचे, धना पावडर अर्धा चमचा टाकायचे, पाव चमचा जिरे, ओवा अर्धा चमचा, ओवा हातावरती क्रश करून घातला तरीही चालतो, लाल मिरची पावडर अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, 1 चमचा तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाच्या पिठाने खूप छान असा क्रिस्पीपणा येतो त्याला. बारीक चिरलेली कोथिंबीर. आता व्यवस्थित सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदीच जर सुकं वाटत असेल तर थोडासा पाण्याचा शिंतोडा मारला तरीही चालणार आहे. मी इथे बिलकुल पाणी वापरलेलं नाही आहे. तर आता आपल्याला एकदम व्यवस्थित मस्त असे याचे चपटे चपटे वडे करून घ्यायचे. वडे आपल्याला असे म्हणजे खूप जास्त जाडही बनवायचे नाही आहेत आणि खूप पातळही बनवायचे नाही आहे, एकदम मीडियम बनवायचे. आणि खूप जर जाड बनवले तर खूप जास्त क्रिस्पी लागत नाही खाताना. थोडेसे आपल्याला पातळ असे मीडियमसे बनवायचे, म्हणजे ते खूप छान खूप कडक कडक क्रिस्पी होतात, खायला छान लागतात. तर अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचेही वडे तळून बनवून घ्यायचे आहेत. सगळे वडे एकसारखे बनवून झाल्याच्या नंतर आपल्याला तळून घ्यायचे. तर मी आधीच जेव्हा वडे बनवायला लागले होते तेव्हा मी तेल तापत ठेवलं होतं. तर आता तेल छान तापलं आणि त्याच्यानंतर गॅस कमी करून घ्यायचा आणि मीडियम फ्लेमवरती वडे तळून घ्यायचे.
गॅस खूप फास्ट ठेवायचा नाही, म्हणजे काय होतं, गॅस फास्ट जर असला तर वडे वरतून भाजले जातात आणि आतमधून कच्चपणा खाताना जाणवतो. त्यामुळं मीडियम फ्लेमवरती आलटून पलटून असे आपल्याला वडे तळून घ्यायचेत व्यवस्थित. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने तुम्ही वडे बनवता, अजून तुम्ही काय काय याच्यामध्ये ॲड करता मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी जो माझा आवाज जो पाठीमागून टाकते, म्हणजे जे बनवताना मी बोलत नाही आणि नंतर एडिटिंग झाल्याच्यानंतर मी बोलते, तर तो आवाज तुम्हाला आवडतो का तेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर खूप छान आपले वडे तळून झालेत आणि कलरही खूप सुंदर आला आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे वडे सगळे तळून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल, जर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर.